ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पहा थेटच काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू होती, मात्र त्यावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काही वक्तव्य केलेलं आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी उद्धव ठाकरे यांना थेटपणे काय म्हणाले पहा.
उद्धव ठाकरेंची सुद्धा आता पत्रकार परिषद आहे, ती सुद्धा बोलणार त्यावरती.
हे माझं उद्धवजींना एवढंच सांगणं असेल की मराठी भाषेमध्ये टोमण्यापेक्षा चांगले अलंकार आहेत, त्या अलंकाराचा त्यांनी उपयोग केला तर अधिक चांगलं होईल. यापेक्षा जास्त मला काहीच सांगायचं नाही, कारण हिंदी सक्ती नाहीच, मराठी सक्ती आहे, हिंदी ऑप्शनल आहे.
महाराष्ट्रात हिंदी सक्ती नाही तर मराठी सक्ती आहे आणि हिंदी अनिवार्य आहे, असे स्पष्टीकरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असून त्या संदर्भात त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देखील थेटपणे आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.